शेतकऱ्यांसाठी सत्तावीस एप्रिलच्या सकाळच्या ठळक बातम्या. निवडणुकीला कांद्याची फोडणी, विरोधकांनी उचलला मुद्दा. केंद्र सरकारने गुजरातमधील पांढऱ्या कांद्यावरील निर्यात बंदी उठवल्याचा मुद्दा आता महाराष्ट्रात प्रचाराचा मुद्दा बनला आहे. गुजरातेतील पांढऱ्या कांद्यावरील बंदी उठवून देशातील शेतकऱ्यांवर अन्याय. सबसिडीसाठी देशीचे बंधन, चिनी सोलारची बत्ती गुल. मॉडेल्सच्या नव्या यादीतून सर्व विदेशी उत्पादकांना वगळले, तर भारतीय कंपन्यांना अधिक लाभ. सिलेंडर, सोयाबीन, शेतकरी अन् बेरोजगार. नेते टाळतायत मुद्दे की बात, चर्चा भलतीकडेच. मतदानावर होतोय परिणाम. गेल्या पाच वर्षात जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले, मात्र शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही. जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड केली. महाराष्ट्रावर बंधने, गुजरातला मुभा. कांदा निर्यातीत केंद्राचा दुजाभाव, निर्यातीवरील बंधने हटवावीत. महाराष्ट्रासह देशातील इतर राज्यातील उत्पादित होणाऱ्या लाल कांद्याच्या निर्यातीवर बंधने असताना प्रामुख्याने गुजरातमधील उत्पादित होणाऱ्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला मात्र खुले दर. समाधानकारक दराअभावी शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट. ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याला हमीभाव देण्याची मागणी.